नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय हरभऱ्याचा भाव होणार साडेसहा हजार पार. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार साडेसहा हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय हरभऱ्याचा भाव होणार साडेसहा हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा हरभऱ्याच्या भावावरती जुलै महिन्यात काय परिणाम होणार, या परिणामामुळे काय जुलै महिन्यात हरभऱ्याचा भाव होणार साडेसहा हजार पार. चला बघूया. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची भाव पातळी ही पाच हजार सातशे ते सहा हजाराच्या दरम्यान आहे. जर आपण जुलै महिन्याचा विचार केला तर एकीकडे सण उत्सव असल्या कारणास्तव या ठिकाणी आपल्याला हरभऱ्याची मागणी वाढताना दिसणार आहे, तर दुसरीकडे सण उत्सव आहेत म्हणून सरकार हरभऱ्याचा भाव नियंत्रणात ठेवण्याची शक्यता दिसत आहे.
आता यामुळे होणार काय, रस्सीखेच सुरू राहणार. यामुळे आपण जर विचार केला तर मित्रांनो एक दिशा हरभऱ्याच्या तेजीसाठी अनुकूल तर दुसरी दिशा हरभऱ्याच्या मंदीसाठी अनुकूल. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो जुलै महिन्यामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा चढ उताराच्या अशा तलवारीवरती असणार आहे की जिथं मंदीपेक्षा थोडी तेजीची संधी जास्त आहे, परंतु हा बाजारभाव फक्त तुम्हाला दोनशे रुपयाची तेजी दाखवू शकतो, ज्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव हा जुलै महिन्यामध्ये पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशेच्या दरम्यान स्थिरावू शकतो. परंतु कितीही अनुकूल परिस्थिती आली तरी जुलै महिन्यात काय हरभऱ्याचा भाव साडेसहा हजारापर्यंत पोहोचण्याची शक्यता दिसत नाही. मग विक्रीचा विचार करत असाल तर माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, लक्षात घ्या, हरभऱ्याचा भाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती असली तरी देखील सरकारचे शर्थीचे प्रयत्न त्या तेजीला रोखण्यासाठी सुद्धा आहेत. म्हणून इथं सकारात्मक प्लस नकारात्मक या दोन्ही गोष्टीचा विचार केला तर इक्वॅलिटी दिसते, तरी देखील हरभऱ्याच्या भावात मध्यंतरी सुधारणा दिसणार. विक्रीचा विचार करत असताना शंभर ते दोनशेची व दोनशे ते तीनशेची तेजी हरभऱ्यात दिसली तर आपण टप्प्याटप्प्यानं हरभऱ्याची विक्री केली तर आपल्या सर्वांना शंभर टक्के होणार या ठिकाणी हमखास फायदा. पण हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी सध्या येण्याची शक्यता दिसत नाही, म्हणून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्यानं हरभऱ्याची विक्री, आपला होईल फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.